नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy कराडमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे की सर, मला माझं लॉग इन ID आणि पासवर्ड आठवत नाही किंवा त्याचा पुरावा कसलाच माझ्याकडं नाही, तर यासाठी मी काय केलं पाहिजे? वास्तविक पाहता सुरुवातीला सांगितलं होतं की लॉग इन ID किंवा युजर नेम आपण म्हणूया आणि पासवर्ड हे दोन्ही इतके जपून ठेवा, तुम्हाला ते वारंवार लागणार आहेत. पण ठीक आहे, आता आपल्याकडं ते नाहीत आपल्याला, तर त्यासाठी एक पर्याय आहे की फरगॉट पासवर्ड पर्याय वापरून तुम्ही नवीन जनरेट करू शकता किंवा जे मार्गदर्शन केंद्र असणारी आहेत प्रत्येक विभागाची, ती यादी आपल्याला पाहायला मिळेल, वेबसाईटवर आहे. डाउनलोड केलं, डाउनलोड हे ऑप्शन जर तुम्ही वेबसाईटवर पाहिलं त्या संकेतस्थळावर, तर तिथं गायडन्स सेंटर्स म्हणून आहे, तिथं तुम्हाला त्या विभागाची यादी मिळेल, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांच्या नंबरवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती रिक्वायरमेंट तुमची आहे ती पाठवली तर कदाचित तुम्हाला ते मिळू शकेल. लक्षात राहील. आणखीन एक प्रश्न आहे, नियमित फेरी क्रमांक 2 प्रवेश प्रक्रिया केव्हापासून सुरू होणार? वास्तविक पाहता आपल्याला माहीत आहे की नियमित फेरी क्रमांक 2 यामध्ये जर आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर यासाठी आपणाला ऑनलाईन पद्धतीनं कन्सर्न म्हणजे संमती नोंदवून तो अर्ज लॉक करावा लागतो, म्हणजे ऑप्शन फॉर्म पार्ट 2. म्हणजे इथं तुम्हाला सर्वप्रथम काय करावं लागेल, ज्या फेरीमध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे तिथं ऑनलाईन पद्धतीनं कन्सर्न द्यावं लागणार आहे. म्हणजे तुमच्या लॉग इनमधून जाऊन CAP round options part 2 हा तुम्हाला भरावा लागणार आहे आणि तो लॉक करावा लागणार आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि यासाठी म्हणजे दुसऱ्या फेरीला प्रत्यक्ष प्रवेश देण्याची जी तारीख आहे ती अद्याप डिक्लेअर झालेली नाही, परंतु त्या फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीनं कन्सर्न देण्याची तारीख मात्र निश्चित झालेली आहे आणि ती तारीख आहे 10 जुलै 2025 ते 13 जुलै 2025. या कालावधीमध्ये तुम्हाला कॅप ऑप्शन पार्ट 2 तुम्हाला भरता येऊ शकतो आणि त्यानंतर मग त्याची ती मेरिट लिस्ट तुम्हाला किंवा अलॉटमेंट लेटर तुम्हाला ते नंतर मिळणार आहे, ती पुढची प्रोसिजर असणारी आहे.
आणखीन एक प्रश्न आहे की सर, मला शाखा बदलता येईल का? म्हणजे काही जणांना असं वाटतं की बाबा मी आता सायन्स स्ट्रीम घेतलेली आहे तर मला ती नको आहे, मला आर्ट्स फॅकल्टीकडं जायचं आहे, तर तसं शक्य आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शक्य आहे. प्रत्येक फेरीला तुम्ही तुमची शाखा बदलू शकता. म्हणजे यासाठी देखील तुम्हाला तुमच्या गुणाच्या आधारे ज्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ इच्छित आहेत तिथल्या एकूण रिक्त जागा आणि तिथलं कट ऑफ कितीला ते क्लोज झालेलं आहे आपल्या प्रवर्गानुसार ते माहीत असणं सगळ्यात महत्त्वाचं असणारं आहे. फेरी क्रमांक 1ला मला प्रवेश मिळालेला नाही किंवा मी नाकारतोय, मग पुढची जी फेरी येणारी आहे त्या फेरीमध्ये माझा पसंती क्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा आहे तसाच ठेवू शकतो का, त्यामध्ये बदल मला करणं शक्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे यस. तुम्ही तुमचा पसंती क्रम एक जसाच्या तसा ठेवू शकता, दोन बदलू शकता, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण संधी आहे. पण यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा वॅकन्सी लिस्ट, रिक्त जागांची यादी आणि कट ऑफ लिस्ट जो तुम्ही पसंतीक्रम दिलेला आहे किंवा देणार आहात तिथं तुम्हाला प्रवेश मिळण्याची शक्यता आहे का याचा अभ्यास करूनच तुम्ही तो पसंतीक्रम ठरवावा लागणारा आहे. पण तुम्हाला इथं पसंतीक्रम जसा आहे तसा ठेवला तर चालू शकतो, बदलू शकता, पण ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला कन्संट दिल्याशिवाय पुढच्या फेरीमध्ये विचार केला जात नाही. हा एक यातला महत्त्वाचा भाग आहे की माझ्या पसंतीचं उच्च माध्यमिक विद्यालय क्रमांक 1 जी मी मागणी केली होती ते मिळालेलं आहे, पण ते मला जे मिळालेलं आहे ते सेल्फ फायनान्स किंवा नॉन ग्रँटचं आहे, त्यामुळं मला ते घेणं शक्य नाही, तर यासाठी मी काय करावं? आता पसंती क्रमांक 1च्या बाबतीमध्ये आपल्याला माहीत आहे की जर 1 क्रमांकाचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं तर तुम्हाला एक प्रवेश घेणं बंधनकारक आहे आणि समजा प्रवेश नाही घेतला तर तुम्ही फेरी क्रमांक 2, फेरी क्रमांक 3 आणि फेरी क्रमांक 4 या ज्या 3 पुढच्या फेऱ्या होणाऱ्या आहेत या फेऱ्यांना तुम्हाला ऑनलाईन कन्संट म्हणजे कॅप ऑप्शन पार्ट 2 हा भरता येत नाही, किंबहुना तुमचं नाव तुम्हाला तिथं दिसणार नाही. त्या पद्धतीनं ते सॉफ्टवेअरमध्ये व्यवस्था केलेली आहे, त्यामुळं तुम्हाला ओपन टू ऑल या फेरीमध्ये जावं लागणार आहे. म्हणजे ही जी काही विचारलेले प्रश्न आहेत त्याची या पद्धतीनं उत्तरं आहेत, त्या दृष्टीनं तुम्हाला ही माहिती मिळेल, त्या दृष्टीनं पुढच्या फेऱ्यांमध्ये आपण काय केलं पाहिजे यावरून तुम्हाला ठरवता येईल. धन्यवाद.